Maharashtra 24 तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra 24 Tass News हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra 24 Tass News. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra 24 Tass News.
श्रीरामपुरात धक्कादायक प्रकार. इयत्ता दुसरीतील चार विद्यार्थिनींवर शिक्षकाकडून लैंगिक अत्याचार, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. बेटी पढाओ बेटी बचाओ या संकल्पनेला काळीमा फासणारी धक्कादायक घटना श्रीरामपूर शहरात उघडकीस आली आहे. शहरातील 1950 सालापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या एका नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या चार विद्यार्थिनींवर त्यांच्या वर्गशिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत संबंधित शिक्षकास अटक केली असून त्याच्याविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भावर यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की पीडित विद्यार्थिनींचे जबाब नोंदविण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर येथे काही अल्पवयीन पीडित दुसरी इयत्तेत शिकत असणाऱ्या एका शाळेतील विद्यार्थिनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की शाळेतील त्यांचे वर्ग शिक्षक यांनी त्यांच्या मुलीवरती दिनांक 10/2/2026 दुपारी 12 वाजता जी शाळा सुरू होती त्यावेळी त्या दरम्यान लैंगिक अत्याचार केलेला आहे. अशी प्राथमिक खबर पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर यांना मिळताच तात्काळ त्या संदर्भामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. पीडितेंची वैद्यकीय तपासणी झालेली आहे. आरोपीची पण वैद्यकीय तपासणी झालेली आहे. या संदर्भामध्ये अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे API Shikhare हे करत आहेत.
ही घटना समोर आल्यानंतर पालकवर्ग आणि शहरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात अशा प्रकारच्या घटना घडणे अत्यंत चिंताजनक असल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. जबाबदारी कोणाची? या घटनेनंतर शालेय व्यवस्थापन, शिक्षकांची निवड प्रक्रिया, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी असलेली यंत्रणा आणि पालकांची जागरूकता या सर्व मुद्द्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तज्ज्ञांच्या मते शाळांमध्ये बालसुरक्षा धोरण काटेकोरपणे राबविणे, CCTV व्यवस्था आणि देखरेख मजबूत करणे, विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच विषयी मार्गदर्शन करणे, तसेच पालकांनी मुलांशी मोकळा संवाद ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मुलींच्या शिक्षणासोबतच त्यांची सुरक्षितता, आत्मविश्वास आणि जागरूकता यालाही तितकेच महत्त्व देणे गरजेचे असल्याचे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. समाजातील प्रत्येक घटकाने जबाबदारी स्वीकारून अशा घटनांना आळा घालण्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज व्यक्त होत आहे. दरम्यान आरोपी शिक्षकाला न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.